या रास्त मागणीसाठी सत्यशोधकांचा पायी बिढार मोर्चा. सर्व शेतमालाला हमी भाव देणारा एम एस पी गॅरंटी कायदा पारित झाला पाहिजे. शेतकऱ्यांना हमी भाव व कष्टकऱ्यांना सबसिडी देऊन अन्न सुरक्षा कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. ऊस तोडणी श्रमिकांसाठी मुंडे महामंडळाची अंमलबजावणी करून माथाडी बोर्डाच्या धर्तीवर नवा कायदा पारित झाला पाहिजे. लखीमपूर म्हणजेच खिरी, उत्तर प्रदेश येथे पाच शेतकऱ्यांना चिरडून ठार मारणाऱ्या मंत्र्याच्या मुलावर कारवाई करून शेतकरी आंदोलनातील हुतात्म्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. या मागणीसाठी सत्यशोधकांचा पायी बिढार मोर्चा. पिढा पिढा टळू दे, बळीत राज्य येऊ दे. पिढा पिढा टळू दे, बळीत राज्य येऊ दे. वामन रूपी पुढाऱ्यांना पाताळी त्या धाडू दे. धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातील आदिवासींची शेती नष्ट करणाऱ्या गुंड मेंढपाळांवर अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करा. पेसा कायदा व वनहक्क कायदा यावर आक्रमण करणारा वनसंरक्षक कायदा दोन हजार तेवीस त्वरित रद्द करा. मणिपूरमधील आदिवासींवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा करा. बोगस आदिवासी हटवा. आदिवासी यादीतील घुसखोरी थांबवा. केंद्र शासनाचा जनविरोधी वीज कायदा रद्द करा. या मागणीसाठी सत्यशोधकांचा पायी बिढार मोर्चा.